जून जुलै महिना आलेला आहे, परंतु कोणत्या पिकाची लागवड करायची हे समजत नाही. आणि आपण सध्या जर विचार केला तर वर्षभर लागवड केलेली आहे आणि प्रत्येक पिकामध्ये आपण लॉसमध्ये गेलेलो आहे. तर कोणत्या सीझनमध्ये कोणतं पीक करावं हे जर आपल्याला माहित नसेल तर आपण 100% मित्रांनो लॉसमध्ये जाणार. तर यासाठी आपण काय केलं पाहिजे? आता जर सध्या पाहिलं तर जून जुलै महिना या ठिकाणी आलेला आहे, तर यामध्ये आपण कोणत्या पिकाची लागवड करू शकतो? तर यामध्ये भरपूर साऱ्या पिकांची लागवड आपण करू शकतो. त्या सर्व पिकांची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे मित्रांनो. तर सर्वात महत्वाचं पीक आहे, यामध्ये तुम्ही वांग्याची लागवड मित्रांनो करू शकता. त्या वांग्यामध्ये आपण काट्याचं जे वांग असतं त्यामध्ये सुद्धा 5 ते 6 वाण आहेत. त्याचबरोबर आपलं भरताचं वांग आहे, त्यामध्ये देखील मित्रांनो भरपूर सारे वाण आहेत. तर भरताच्या वांग्याला शक्यतो करून जास्त प्रमाणात रेट असतो. जर आता जर तुम्ही सध्या लागवड केली 1 जून पासून ते 15 जून पर्यंत तर तुम्हाला 100% मित्रांनो रेट भेटू शकतो. जास्ती रेट राहिला परंतु सर्वसाधारण आपल्याला 35 ते 40 रुपये पर्यंत आपल्याला रेट भेटू शकतो. कारण आता जर विचार केला तर यावर्षी पाऊस जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्याला कोणत्या प्रकारच्या आळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होत नाही. त्याचबरोबर शेंड्यात महत्वाची जी आळी असते त्याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून आल्यामुळे आपण त्यामधून भरघोस उत्पन्न मित्रांनो मिळवू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो सर्वात महत्वाचं दुसरं पीक म्हणजे ती आहे सिमला मिरची. शिमला मिरचीची आपण लागवड देखील करू शकतो. फक्त काय झालेलं आहे तर सिमला मिरचीची जी लागवड आहे ती आपण फक्त आणि फक्त 10 जून किंवा 15 जूनच्या आतमध्येच करू शकतो. 10 जूनच शक्यतो. तर मित्रांनो अतिशय काटावरती हे टायमिंग आलेलं, आपण 25 मे पासून ही लागवड करायला हवी होती. तर याची देखील तुम्ही पावसाळ्यामध्ये लागवड मित्रांनो करू शकता. शिमला मिरचीमध्ये देखील भरपूर सारे वाण आहेत, त्याची देखील तुम्ही लागवड करू शकता. तर त्याचबरोबर हे खर्चिक पीक आहे, त्याचबरोबर दुसरं पिकाची कोणती लागवड करू शकतो? तर टोमॅटोची देखील मित्रांनो आपण या पावसाळ्यामध्ये लागवड करू शकतो. तर हे सर्व खर्चिक पीक आहेत. तर यामध्ये आपल्याला कमी खर्चिक देखील पिकाची आपण लागवड करू शकतो. त्यामध्ये सर्वात महत्वाचं कमी खर्चिक पीक जर तुम्हाला करायचं आहे, आपल्याकडे भांडवल कमी आहे, त्यामध्ये कोणत्या पिकाची आपण लागवड करू शकतो? तर मित्रांनो त्यामध्ये मेथी आणि कोथिंबीर याची तर तुम्ही लागवड केली तर यामध्ये खर्च कमी येत असतो, त्याचबरोबर कमी कालावधीमध्ये आपल्याला जास्त उत्पन्न मित्रांनो मिळून जातो. त्याचबरोबर दुसरं आपल्याला पीक जर पाहिलं आपण कमी खर्चामध्ये येणार तर फ्लावरची देखील किंवा कोबीची लागवड करू शकतो. कोबीपेक्षा फ्लावरची देखील तुम्ही मित्रांनो लागवड करू शकता, यामधून तुम्हाला देखील भरघोस उत्पन्न मित्रांनो मिळू शकतं. तसेच आपल्याला अजून काय व्हरायटीची लागवड करायची तर त्यामध्ये आपण काय करू शकतो तर मित्रांनो कारल्याची आणि दोडक्याची आपण लागवड करू शकतो. कारल्याच्या लागवडीमध्ये आपल्याला सर्वात महत्वाचा मुद्दा काय तर कारल्याची लागवड करताना महत्वाची काळजी घेणं म्हणजे बियांची लागवड की आपण रोपांची लागवड करू शकतो. तर यामध्ये आपण जर मित्रांनो बियाची लागवड केली तर बी आपलं ज्यावेळेला उगवण होत असते बियाची, त्यावेळेला जर आपण नागाळीला जर कंट्रोल ठेवलं तर आपण आळवणीद्वारे देखील किंवा ड्रिंचिंगद्वारे त्याचबरोबर स्प्रेद्वारे देखील आपण कंट्रोल करू शकतो. ह्याचं जर तुम्हाला कंट्रोल सुरुवातीला जमलं तर आपला प्लॉट व्यवस्थित पुढे येत असतो मित्रांनो. हेच सर्वात महत्वाचं आहे बियाची लागवड करताना. त्याचबरोबर रोपाची लागवड केली तुम्ही कारल्याची किंवा दोडक्याची असू दे, दोन्हीची देखील सांगतो, तर त्याची लागवड केली तर त्यामध्ये सुद्धा सेमच आपल्याला पाहायला मिळतं. फक्त दोडक्याच्या लागवडीमध्ये आपल्याला बी जे असतं ते वाळवे असू दे, त्याचबरोबर जे कीड असतात जमिनीमध्ये, त्याचबरोबर मित्रांनो मुंग्या देखील हे बी खात असतात, कारल्याचं खात नाही, परंतु नागाळीचा प्रादुर्भाव दोन्हीकडे आपल्याला दिसून येतो उगवण क्षमतेमध्ये स्टार्टिंगला. तर त्यावेळेला आपल्याला स्प्रे घेणं नागाळीसाठी अतिशय गरजेचं आहे. तेवढं जर आपण जपलं, त्याचबरोबर खालच्या बाजूने जर आपल्याला म्हणजे ड्रिपमधून किंवा आळवणीद्वारे आपल्याला व्हॉल्यूम फ्लेक्सीची जर तुम्ही आळवणी घातली किंवा ड्रिपमधून जर औषध हे सोडलं तर आपल्याला नाग अळीवरती मित्रांनो कंट्रोल आलेलं दिसून येतं. तर अशी तुम्ही लागवड करू शकता आणि कारल्यामध्ये कमी खर्चामध्ये आपल्याला जास्त उत्पन्न आपण त्याद्वारे मित्रांनो मिळवू शकतो. तर त्यामध्ये व्हरायटीचा जर विचार केला तर भरपूर साऱ्या व्हरायटी, कोणत्याही व्हरायटीची तुम्ही मित्रांनो लागवड करू शकता. फक्त जी पावसाळ्यामध्ये येणारी व्हरायटी आहे त्याची तुम्ही मित्रांनो लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो आता आलोय आपण सर्वात महत्वाच्या पिकावरती, ते म्हणजे काय तर हे पाहू शकता या ठिकाणी ऊसाची लागवड. तर ऊसाची लागवड आपण कधी करू शकतो तर मित्रांनो जून महिन्यामध्ये देखील आपण लागवड करू शकतो. त्याचबरोबर जुलै महिन्यामध्ये जर आपण विचार केला तर आडसाली लागवड आपण जुलै महिन्यामध्ये, जुलै महिन्यापासून पुढे करत असतो. तर मित्रांनो ह्या जर पिकाचा आपण विचार केला तर सर्व पिकामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे हुकमी पैसा मिळवून देणारं जर कुठलं पीक असेल तर ते ऊस आहे मित्रांनो. 12 महिन्यामध्ये असो किंवा 10 महिन्यामध्ये तुम्ही 10,001 असो, 86-032 असो, 265, त्याचबरोबर अन्य साऱ्या 18-121 आहे, अनेक साऱ्या व्हरायटी आहेत ऊसामध्ये, त्या ऊसाची आपण लागवड करू शकतो आणि उत्पन्न मिळवू शकतो. फक्त काय होत असतं तर जो खर्चाचा समतोल आहे यामध्ये आपल्याला जर राखता आला तर यामधून देखील मित्रांनो आपण भरघोस उत्पन्न मिळवू शकतो. असं नाही की आपण माळव्यामधूनच भरपूर उत्पन्न मिळवू शकतो, यामधून देखील उत्पन्न आपण मिळवू शकतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवरती जवळजवळ एक 8 दिवसामध्ये ह्या आपण सिरीज मित्रांनो चालू करणार आहोत. ऊसाची लागवड आपण कशी केली पाहिजे, त्याचबरोबर कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळवून दिलं पाहिजे, तर याविषयी आपण डिटेल व्हिडिओ मित्रांनो बनवणार आहोत. तर मित्रांनो कशी वाटली इन्फॉर्मेशन जर सांगा, त्याचबरोबर याविषयी काय जर शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर अन्य कोणत्या पिकाविषयी तुम्हाला जर लागवडीविषयी जर माहिती हवी असेल ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या farming town चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.